आहेत. आणखीन एक छोटासा विषय या ठिकाणी आहे, तो म्हणजे पान पिवळे आणि पानाची वाटी ही बरीच समस्या अनेक जणांना झालेली आहे. आणि यामध्ये बऱ्याच जणांनी माती जे पानदेड परीक्षणाचा अहवाल ज्यांनी घेतलेला आहे अशांच्या भागामध्ये phosphorus deficiency, potash deficiency, magnesium deficiency, zinc deficiency अशा बऱ्याच घटकांची डिफिशियन्सी जाणवलेली आहे. आणि तुम्हीही तुमच्या बागेमध्ये पानदेड अहवालाचं परीक्षण करा अथवा मॅग्नेशियमची पूर्तता करा, झिंकची पूर्तता करा. या गोष्टी आपण ड्रिपद्वारे अथवा फवारणीद्वारेही द्या. ड्रिपद्वारे काही प्रमाणामध्ये द्या आणि फवारणीद्वारे या झिंक 1 ग्राम 1 लिटर पाणी आणि चेलेटेड मॅग्नेशियम 1 ग्राम 1 लिटर पाणी असं द्या किंवा मॅग्नेशियम सल्फेट 2 ग्राम अशा प्रमाणे देखील आपण फवारणीद्वारे देऊन या समस्येवरती आपलं समाधान मिळू शकता. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेमध्ये आणखीन कोणत्या अडचणीला समोर जावं लागत आहे? एवढं आभाळी वातावरण आहे, भरपूर पाऊस आहे, द्राक्ष बागेला द्राक्ष घड लागतील का नाही अशी समस्या आहे. तुम्ही कोणत्या टप्प्यामध्ये आहात, तुम्ही सध्या काय तुम्ही चॅलेंज तुमच्या पुढे आहे, करपा आहे, काय आहे ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये करा किंवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आमच्याशी संपर्क करा, फोन कॉल करा, तुम्हाला नक्कीच त्यावरती उपाय सांगितले जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया, भेटू एका नवीन व्हिडिओ.